सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. Devendra Fadnavis यांना विनंती आहे की एक कमिशन अपॉइंट करा आणि या सहकारी संस्थाचा अभ्यास करा. नेमक्या काय अडचणी आहेत हे पहा, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar म्हणाले. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये दख्खनचा उठाव आणि सहकाराची मुहूर्तमेढ घटनेच्या 150 वर्षपूर्तीनिमित्त सहकाराचे सक्षमीकरण आणि राज्य शासनाचे धोरण विषयावरील परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. यावेळी Sharad Pawar बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित होते. Sharad Pawar म्हणाले, दख्खनचा उठाव इथं जो संघर्ष झाला त्यावेळी इंग्रजांना शेतकऱ्यांचं दुःख समजलं आणि त्यांनी उपाययोजना केल्या. त्यावेळी सावकार आणि व्यापारी यांच्याकडून कर्ज शेतकऱ्यांना घ्यावं लागत होतं, मात्र ते बंद झालं आणि सहकारातून त्यांना कर्ज मिळू लागलं. राज्य सहकारी बँकेने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. पूर्वी साखर कारखानदारी नव्हती, गुळाचा धंदा होता. एक व्यापारी गुळ करायचा आणि त्याच त्या मार्केटवर दबाव असायचा, मात्र हे बदलण्यात आलं आणि त्यावर पर्याय म्हणून या बँकेची स्थापना करण्यात आली. पुढे बोलताना Sharad Pawar म्हणाले, महाराष्ट्रातील सगळे सहकारी कारखाना पहिले तर काय चित्र दिसतं. आधी 80% सहकारी कारखाने होते आणि 20% खासगी कारखाने होते, आता 50% खाजगी कारखाने झाले आहेत. Devendra Fadnavis यांना विनंती आहे की एक कमिशन अपॉइंट करा आणि या सहकारी संस्थाचा अभ्यास करा. नेमक्या काय अडचणी आहेत हे पहा.